नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. मी तुम्हाला मागे एकदा बघा एका एका व्हिडिओमध्ये ही गोष्ट सांगितली होती, पण परत एकदा सांगते. असं वाटतं की चला आठवण करून द्यावी, म्हणजे आपण काहीतरी बदल स्वतःमध्ये जे आहेत ते करू शकतो. आपल्या प्रत्येकाजवळ एक गोष्ट आहे बघा, अगदी तुम्ही मी आपल्या प्रत्येकाजवळ आहे, पण त्याचा वापर जो आहे तो आपण दुसऱ्यांसाठी करत आहोत. आपल्यासाठी त्याचा उपयोग कमी, आपल्या स्वतःच्या हितासाठी, कुटुंबाच्या हितासाठी त्याचा उपयोग कमी आणि दुसऱ्यांसाठी त्याचा वापर जास्त करत आहोत. आपण बघा की स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या मेहनतीने पैसे कमवतो, त्यासाठी आपण जगण्यासाठी अन्न जे आहे ते घेतो, शिजवतो, आपण आपल्या हाताने बनवतो, कष्टाने बनवतो, ते आपण खातो. आणि आपलं जे मन आहे, आपलं जे डोकं आहे त्याचा वापर आपण दुसऱ्यांसाठी करतो जास्तीत जास्त. बरेच जण असं करतात बघा की मन जे आहे ते आपल्या प्रत्येकाजवळ आहे, पण या त्या मनामध्ये, आपल्या डोक्यामध्ये जे विचार असतात ना जास्त काळ बघा, दिवसभर आपण समजा तुम्ही रात्री 8 ते 9 तास तुम्ही झोपता, पण दिवसभर तुम्ही ना आज तुम्ही जेव्हा कधी व्हिडिओ बघाल त्या दिवशी तुम्ही थोडंसं ना लक्ष केंद्रित करा. बघा, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत जास्तीत जास्त तुम्ही जे विचार आहे ना ते लोकांचे करत आहात. मन तुमचं, डोकं तुमचं, कष्ट तुमचं, तुमच्या कष्टाचं तुम्ही खाताय. मग स्वतःच्या हिताचे, कुटुंबाच्या हिताचे विचार आपण आपल्या डोक्यामध्ये केले पाहिजेत. माझ्या मुलांसाठी काय चांगलं आहे, माझ्यासाठी काय चांगलं आहे, माझी ही परिस्थिती आहे तर या परिस्थितीतून पुढे जाण्यासाठी मला काय केलं पाहिजे, माझी परिस्थिती बदलण्यासाठी मला काय केलं पाहिजे, याचा विचार जास्तीत जास्त आपण आपल्या डोक्यामध्ये केला पाहिजे. पण आपल्या डोक्यामध्ये विचार काय, अरे ह्यांनी नवीन सोफा घेतला, त्यांनी नवीन बंगलो घेतला, त्यांनी नवीन गाडी घेतली, असं झालं, ते तर देवपूजाच करत नाही तरी त्यांचं सगळं चांगलं आहे, ही ह्यांचा 2 नंबरचाच पैसा आहे म्हणून ह्यांनी असं केलं, बापरे त्यांचा मुलगा लग्नच करत नाहीये, त्याच्या मुलाला असा आजारच झालेला आहे, त्यांच्या घरात भांडणच आहेत. आणि ठीक आहे, एखाद्याच्या घरात सतत भांडणं होत असतील आणि 2-3 दिवसापासून झाले नाही, त्यांच्या घरात भांडणाचा आवाजच येत नाहीये. म्हणजे दिवसभरामध्ये जास्तीत जास्त वेळ तुमच्या डोक्यामध्ये विचार हे दुसऱ्यांचे आहेत. मग तुमच्यासोबत चांगलं कसं होईल? जी देवाने आपल्या प्रत्येकाला आपल्या स्वतःला स्वतःची एक गोष्ट दिलेली आहे, मग त्याचा उपयोग आपण आपल्या स्वतःसाठी, आपल्या भल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी, लोकांच्या हितासाठी करायचा, पण आपण त्याचा वापर कसा करतोय? आणि वरून मग आपण म्हणतोय की मी सेवा करते, मी उपाय करते, मला कशाचाच अनुभव येत नाही. आणि मग आपण स्वतःला बघा एवढं आपण मोठं समजतो की त्या देवालाही नावं ठेवण्यासाठी आपण घाबरत नाही की नाही ही सेवा खोटी आहे, नाही हे सगळं खोटं आहे, हे आहे. पण स्वतःमध्ये बघा ही किती साधी सोपी गोष्ट आहे की मन आपलं, पण त्याच्यामध्ये दिवसभर विचार लोकांचे आणि ते सुद्धा 80% वाईट जळके विचार. मग आपलं कसं चांगलं होईल? देव तुम्हाला कसा पावेल? साधं सोपं, फक्त स्वतःचं मन कंट्रोल करायला शिकवा. लोकांचं चांगलं झालं ना तर त्याच्यामध्ये आनंदी व्हायला, खुशी. ठीक आहे, तुम्हाला काही दाखवायचं नाही ना, फक्त गॉड ब्लेस you म्हणा. तुम्हाला एक छोटंसं सांगते की एक महिला होती, हे म्हणजे सक्सेस स्टोरी आहे, हे घडलेलं आहे की त्यांना बाळ होत नव्हतं. लग्न झाल्यानंतर 5-7 वर्ष झाली, बाळ झालं नाही. त्यांनी अगदी सगळे उपाय केले, बऱ्याचशा गोष्टी केल्या, ट्रीटमेंट घेतली, पण डॉक्टरांनी सांगितलं की ठीक आहे तुम्हाला होणार नाही. मग असं त्या एकदा एखाद्या ऋषीमुनीकडे वगैरे गेल्या तर त्यांनी सांगितलं की जेव्हा कधी कुठे तुला एखादं छोटंसं बाळ दिसेल आणि एखादी महिला तुला तिच्या लेकरासोबत आनंदाने खेळताना, बागडताना किंवा कुठे जाताना तुला दिसली तर फक्त गॉड ब्लेस you म्हणायचं. त्यांच्याकडे बघायचं, त्यांचं चांगलं व्हावं ही फिलिंग आणि फक्त गॉड ब्लेस you म्हणायचं त्या बाळाला आणि त्याच्या आईला. तर ते निघून गेले. त्यांना वाटलं हे काय, हे काय असं काही सांगतात, असं म्हटल्याने काही मला बाळ होणार आहे का? एवढं सगळं केलं आम्ही, पैसे घातले, आम्ही अमेरिकेपर्यंत गेलो, झालं नाही, फक्त गॉड ब्लेस you म्हटल्यानं बाळ होतं का? तर पण चला, तिच्या मिस्टरांनी हे मान्य केलं आणि मग ते कुठे गेल्यानंतर ते म्हणायचे. मग असं 4-5 वेळा मिस्टरांचं ऐकल्यानंतर मग तिनं पण ठरवलं की आपले मिस्टर म्हणतात मग आपण पण म्हणायचं. मग ती असं कुठेही लहान मुलं खेळताना दिसले, आई वडिलांसोबत जाताना दिसले, गाडीत दिसले की फक्त त्यांच्याकडे बघायची आणि गॉड ब्लेस you म्हणायची आणि एक हाय व्हायब्रेशन की हॅप्पी फिलिंग ठेवायची. आणि त्यानंतर एकदा ते एका रेस्टॉरंटमध्ये गेले, एका हॉटेलमध्ये गेले जेवणासाठी आणि तिथे छोटंसं बाळ जे होतं, अगदी म्हणजे 3-4 वर्षाचं असेल, ते रडत होतं. त्याची आई जे होती ती हात धुण्यासाठी वॉश बेसिनला गेली होती आणि ते बाळ आईच्या मागे मागे आणि त्याचे थांब मी 2 मिनिटं हात धुवून वगैरे आले असं, तर ते बाळ रडत होतं. आणि जिला बाळ होत नव्हतं तिला काय झालं माहित नाही, म्हणजे आतून एक ममता म्हणतो किंवा काय, ती त्या बाळाजवळ गेली आणि त्या बाळाला जवळ घेऊन त्या हॉटेलमध्ये खूप रडली. म्हणजे अगदी त्या बाळाला जवळ घेऊन जे दुःख होतं ते पूर्ण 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 म्हणजे ती रडली त्याला जवळ घेऊन. आणि नंतर त्या बाळाला त्या आईच्या हातात देताना फक्त गॉड ब्लेस you म्हटली.
आणि त्यानंतर 3 महिन्याच्या आत काही दिवसानंतर त्यांना प्रेग्नेन्सी राहिली, कोणतीही ट्रीटमेंट न घेता, आणि त्या महिलेला मुलगी झाली. ही एक सत्य घटना आहे. तर असं की जेव्हा आपण दुसऱ्यांना अगदी मनापासून हे करतो ना, तेव्हा आपल्या आयुष्यात सुद्धा तो आनंद येतो. आता स्वामी सारामृताचं जे पारायण आहे ते बरेच जण करतात, पण बऱ्याच जणांचं असतं की मी हे पारायण करून संकल्पयुक्त 21 केले, 51 केले, 108 केले, पण तरी सुद्धा मला अनुभव आला नाही. का अनुभव आला नाही? तर सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही ही सेवा जी आहे फक्त मला अनुभव यावा, माझी ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून तुम्ही करत आहात असं करू नका. तुम्ही ही सेवा पूर्णपणे महाराजांना शरण जा. मी सुरुवातीला संकल्प करा की महाराज या या माझ्या इच्छेसाठी, मनोकामनेसाठी मी ही सेवा करत आहे, पण माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, मला माहित आहे जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा ही गोष्ट तुमच्याच आशीर्वादाने, तुमच्याच कृपेने मला मिळणार आहे. मी जी सेवा करत आहे ती मनापासून करत आहे, माझ्याकडून जर काही चूक भूल झाली तर त्याबद्दल मला क्षमा करा आणि ती चूक माझ्याकडून पुन्हा पुन्हा होऊ नये असा आशीर्वाद मला द्या. अगदी एवढ्या प्युरिटीने, एवढ्या शुद्ध अंतकरणाने तुम्ही कधी महाराजांना प्रार्थना केली आहे का हो? नाही. तुमच्या मनामध्ये काय, तुम्ही सारामृताचे अगदी 21 पाठ करताय, पण डोक्यामध्ये काय, आज 2 दिवस झाले माझं तर काही काम झालं नाही, मला तर कुठून काही असून क्लू मिळाला नाही, आज 21 पारायण झाले अजून माझं काम झालं नाही, त्या ताईचं तर 11च पारायणामध्ये काम झालं होतं. परत 51 पारायण झाले, 3 महिने झाले, 1 महिना झाला, मला तर काहीच अनुभव आला नाही, ह्यांचे तर किती सक्सेस स्टोरी येत आहेत युट्यूब वर, तर मी असं ऐकते यांचं एवढ्या दिवसात काम झालं, त्यांचं तेवढ्या दिवसात. म्हणजे तुम्ही सेवा करताय, पुस्तकामध्ये वाचन करताय, तुम्ही स्वामींसमोर बसलाय, पण तुमच्या डोक्यात विचार काय की त्याचे एवढ्या दिवसात काम झाले, ह्याचे एवढ्या दिवसामध्ये काम झाले, त्याला असा अनुभव आला. पण तुमचं त्या सेवेमध्ये मन लागत नाहीये, तुमचं अगदी ते 1 तास 1.5 तास तुमचं मन एकाग्र होत नाहीये, तुमचा महाराजांवर विश्वास नाहीये, मग तुम्हाला सेवेचा अनुभव कसा येईल? तुम्ही नका करू सारामृताचं पारायण, तुम्ही नका करू कोणते पारायण, तुम्ही फक्त महाराजांवर विश्वास ठेवा आणि स्वामींसमोर बसून फक्त तुम्ही नका माळ घेऊ, नका तुम्ही काउंट करू, तुम्ही फक्त स्वामींकडे बघत त्यांच्यावर तुमचा विश्वास आहे हा विश्वास दाखवा आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा, बघा तुम्हाला अनुभव येईल. कारण स्वामी सेवेमध्ये किंवा कोणत्याही देवांची सेवा करताना इथे फक्त आपला भाव, आपली भक्ती, आपली श्रद्धा महत्वाची असते. इथे कोणताही दिखावा चालत नाही. इथे तुम्ही किती मोठी पूजा मांडणी केलेली आहे, तुम्ही किती फुलं अर्पण केले, तुम्ही रोज किती महाराजांचे वस्त्र बदलता, तुम्ही महाराजांना कसं सजवता, काय नाही, त्यांना काही नकोय, त्यांना फक्त तुमचा शुद्ध भाव हवाय. आणि आजकाल आपण हेच विसरत चाललोय. आपण आपला शुद्ध भाव, विश्वास हा दाखवत नाही. आपण ट्रॅक चेंज करतोय आणि या उलट आपण देवालाच म्हणतोय, त्या सेवेलाच म्हणतोय की मी ही सेवा केली पण मला अनुभव आला नाही. पण स्वतःकडे, स्वतःमध्ये आपण बघितलं का की का अनुभव आला नाही, माझ्याकडून काय चूक झालेली आहे, त्यांना आला मग माझी काय चूक होत आहे. स्वतःची चूक आपण कधी मान्यच केली नाही म्हणून आपल्याला अनुभव येत नाही. एक वेळा फक्त महाराजांवर श्रद्धा ठेवा आणि विश्वासाने तुम्ही पारायण करा. भले तुम्ही संकल्पयुक्त करू नका, जसं तुम्हाला जमेल तसं करा, पण कंटिन्युटी मध्ये करा, दररोज करा आणि मग बघा की स्वामी सारामृताचा तुम्हाला 100% अनुभव येईल. भले तुम्ही पूजा मांडणी करू नका, भले तुम्ही काही हे करू नका, देवघरासमोर बसा, दिवा लावा, सारामृताचं पारायण करा, पण विश्वास महाराजांवर ठेवा. आणि जेवढा वेळ तुम्ही पारायण करतात फक्त त्याच्यावर बोट फिरवण्याच्या ऐवजी मन एकाग्र, जोपर्यंत 1-1.5 तास तुम्ही पारायण करताय त्या वेळेला महाराजांमध्ये आणि तुमच्यामध्ये तिसरं कोणी आलं नाही पाहिजे. तिसरं म्हणजे काय की विचार, मन एकाग्र, डोक्यात कोणतेही विचार नाही, फक्त जे शब्द आहेत, ज्या ओव्या आहेत ते तुमच्या मनामध्ये, तुमच्या डोक्यामध्ये, तुमच्या शरीरामध्ये भिनलं पाहिजे. तुम्ही एकरूप होऊन सेवा केली पाहिजे. बघा अगदी काही दिवसांमध्ये तुम्हाला स्वामी सेवेचे अनुभव येतील. श्री स्वामी समर्थ.